नमस्कार, आपण पाहताय टाईम्स ऑफ 243. सध्या आपण उपविभागीय अधिकारी कार्यालय भूम याच्यासमोर आहेत. या ठिकाणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं या ठिकाणी विविध मागण्यांसाठी बेमुदत धरणे आंदोलन सुरू आहे. हे आंदोलन या ठिकाणी नेमक्या काय मागण्या आहेत हे या ठिकाणी त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. नेमक्या काय तुमच्या मागण्या आहेत?
या ठिकाणी ह्या मराठवाड्यासाठी आणि उस्मानाबाद जिल्ह्याचा कायम दुष्काळ दूर करण्यासाठी जी महत्त्वाकांक्षी आणि एकमेव योजना आहे, कृष्णा मराठवाडा उपसा सिंचन योजना, गेली 10 वर्षे जे संथगतीनं काम चालू आहे आणि जे काम केलेल्या काही ठिकाणी शेतकऱ्यांचं भूभाडं, त्या जमिनीचा मोबदलासुद्धा यांना दिलेला नाही. या ठिकाणी 10-10 वर्षे शेतकऱ्यांना या जमिनी त्याचं पडून राहिलेत, परंतु त्यांचा मोबदला दिलेला नाही. अनेक शेतकरी पाण्याची वाट बघत आहेत, परंतु त्यांना संभ्रम आहे की हे पाणी नेमकं कधी येतं आहे. अनेक तलाव कोरडीतं आणि सातत्यानं दुष्काळ आपण बघतोय. आता आपण काल बघितलं की माननीय राणादादांना तुळजापूरचा जो दुसरा टप्पा आहे त्या ठिकाणी 4 महिन्यात पाणी येईल असं जाहीर केले, परंतु हा शेतकरी पैशाची आणि ह्या पाण्याची मागणी करता आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलनात बसलो.
या ठिकाणी आपण पाहिलं की कृष्णा मराठवाडा उपसिंचन योजनेतील कामाला आतापर्यंत आपण पाहिलं की रेडी रेकनरप्रमाणे ते जे काही जमीन संपादित आहे त्याला भूभाडं देण्यात यावं. तर आपण पाहिलं गुरमा माथा ते सोनगिरी साठवण तलाव खोदलेल्या कालव्याची राळेसांगवी येथील खोदलेल्या कामाची भूसंपादन प्रक्रिया करावी, अशा विविध मागण्या या ठिकाणी स्वाभिमानी शेतकरी संघटना व समस्त शेतकरी बांधव भूम तालुक्यातील यांच्या वतीने या ठिकाणी हे धरणे आंदोलन सुरू आहे. अधिक बातम्या माहितीसाठी टाईम्स ऑफ 243ला फॉलो करा. धन्यवाद.